जरासुद्धा तुपाचा वापर न करता आणि फक्त दहा मिनिटातच झटपट हे लाडू बनवून होतात. पाहू शकता अजिबात चिकट झालेले नाहीयेत, मस्त दाणेदार झालेले आहेत. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी उत्तम पर्याय आहे, पौष्टिक तर आहेतच, पण तुम्ही याला जवळपास दीड ते दोन महिने आरामात स्टोअर करू शकता. एकदम सोपी आणि झटपट दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. तर यामध्ये दोन कप एवढे शेंगदाणे मी घेतेय. तर सुरुवातीला कढई गरम करून घेतलेली होती. आता मीडियम फ्लेमवरती मी शेंगदाणे भाजून घेतेय. खूप जास्त हाय फ्लेम करून शेंगदाणे भाजायचे नाही, नाहीतर काय होतं ते फक्त वरनं जळले जातात, लाडू खूप काळपट होतात. त्यामुळे अगदी लो गॅसवर किंवा मीडियमवरती तुम्ही जवळपास दहा मिनिट शेंगदाणे भाजून घेऊ शकता. आता हे झालेले आहेत, आपण याला काढून घेऊयात. आता थंड होण्यासाठी असेच पसरवून ठेवायचे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी पाव कप एवढे तीळ घेतलेले आहेत. तीळ घालणं ऑप्शनल आहे, पण तिळामुळे टेस्ट खूप छान येते आणि शिवाय हे पौष्टिकही होतात आणि मध्ये मध्ये तिळाचा क्रंच खूप मस्त लागतो लाडूत. तर तीळसुद्धा आपल्याला एक पाच मिनिट भाजून घ्यायचे. पाहू शकता मस्त हे तीळ तडतडायला लागले की याला काढून घ्यायचं आहे. तर आपण आता यालाही काढून घेऊन थंड होऊ देऊयात. तोपर्यंत तुम्ही पाहू शकता आता हे आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर याचं साल काढून घ्यायचं आहे. खूप जास्त साल काढून नाही घ्यायचं, थोडंफार राहिलं तरी चालेल किंवा तुम्हाला नसेल काढायचं तर तसंच ठेवलं तरी चालेल. मी थोडंसं साल काढून घेतेय. तसं हाताने चोळून तुम्ही घेऊ शकता. थंड झालेले आहेत त्यामुळे व्यवस्थित साल निघतंय. आणि आता हे साल वेगळं करण्याची ट्रिक म्हणजे असा हा झाऱ्या घ्यायचा आणि त्यामध्ये हे शेंगदाणे फक्त थोडेसे असे हलवले की लगेच याची सगळी साल साईडला होते आणि एकदम इझिली तुम्ही ही साल रिमूव्ह करू शकता. तर पाहू शकता झालेले आहे. तर आता हे सगळ्या शेंगदाण्यांची साल आपण साईडला करून घेऊयात. आणि आता आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. त्या भांड्यामध्ये मी थोडे थोडे शेंगदाणे बारीक करून घेते. तर बसतील तेवढे घालायचे आहेत. आता याला आपल्याला अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, फक्त पल्स मोडवर एक ते दोन वेळेस फिरवायचं, खूप जास्त फिरवायचं नाही. तुम्ही पाहू शकता एकदम दाणेदार मी ठेवलेले आहेत, म्हणजे अजिबात बारीक केलेले नाही आहेत, फक्त दोन ते तीन याचे तुकडे झालेले आहेत, इतपतच बारीक करायचे आहेत. आता यामधले हे मोठमोठे शेंगदाणे जे आहेत ना, तर हे दोन ते तीन चमचे मी साईडला काढून ठेवतेय, कारण हे नंतर पुन्हा आपण लाडूमध्ये घालणार आहोत. त्यामुळे काय होतं ना, लाडूचा क्रंच खूप वाढतो. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप गूळ घालायचा आहे.
तर मी हे दोन बॅचेसमध्ये बारीक करते, त्यामुळे पहिल्या बॅचमध्ये मी अर्धा कप गूळ आणि थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. आणि आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पुन्हा पल्स मोडवर फिरवत फिरवतच बारीक करायचं, नाही तर शेंगदाण्याला तेल सुटतं आणि मग लाडू खूप जास्त चिकट होतात. तर हे काढून घेऊया. आणि आता पुन्हा मी दुसरी बॅच घेतलेली आहे, त्यामध्ये सुद्धा थोडेसे शेंगदाणे फिरवून घेतले. त्यानंतर अर्धा कप गूळ घातला, थोडीशी वेलची पावडर घातली, पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. तर टोटल दोन कप शेंगदाणे होते, त्यासाठी मी एक कप गूळ वापरलेला आहे. एवढं प्रमाण योग्य आहे आणि एकदम अचूक आहे. परफेक्ट गोड होतात लाडू. तुम्हाला आणखी जास्त गोड हवे असतील तर थोडासा गूळ वाढवू शकता. त्यामध्ये इथे मी तीळ घालते भाजून घेतलेले आणि त्यानंतर आपण हे जे शेंगदाण्याचे मोठे तुकडे साईडला काढून ठेवले होते ते घालायचे आहेत. एकदा व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तुम्ही पाहू शकता एकदम इझिली मूठ वळली जाते, म्हणजे आपलं हे मिक्सचर एकदम परफेक्ट आहे. तर आता अलगद हाताने आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तूप वगैरे घालायची अजिबात गरज नाही, तरीसुद्धा परफेक्ट लाडू तयार होतो. तूप घातलं तर लाडू खूप जास्त दिवस टिकत नाही, थोडेफार वास मारायला लागतात, त्यामुळे मी तूप घातलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल आणि लाडू खूप जास्त दिवस स्टोअर करायचे नसतील, आठ ते दहा दिवसच ठेवायचे असतील तर तुम्ही तूप घालू शकता. पाहू शकता मस्त आपले लाडू रेडी झालेले आहेत. तर पौष्टिक लाडू आहेत, उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. अचानक भूक लागली तर नाश्त्याऐवजी एक लाडू खाल्ला तरी काम होऊन जातं आणि अगदी झटपट तयार होतात. तुम्ही पाहिलं दहा मिनिटाच्या आत हे लाडू रेडी झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.